शेतकऱ्यांना काय सांगत तालुक्याचे आमदार म्हणून नाही एवढंच सांगेल मी विना तिना आणि कुठल्याही पद्धतीचा संघर्ष न होता आपण पर शासनाबरोबर काम करायचं आहे तुमचाही अन्याय तुम्हाला अन्याय सहन करून देणार नाही आणि शास्त्राला मदत केल्याशिवाय आम्ही राहणार नाही आम्ही याच्यातून मार्ग काढू उद्या जर यांनी पोलिस बळाचा वापर करून काम सुरू करण्याचा प्रयत्न केला तर आपण तालुक्याच्या ता आमदार म्हणून आपली भूमिका असा असं होणार नाही कारण शरद सरुंद नाव राज्यामध्ये आहे असं कधी होत नाही सगळ्यांना माहीत आहे आतापर्यंत मी आमदार माझ्या आधी एम माझी हिंदू मुस्लिम मी आल्यापासून हिंदू मुस्लिम मी एक झाले नाही कारण त्यांचं त्यांना माहिती आहे का हा प्रतिभावंत आमदार खरी आलेला आहे दुसरी गोष्ट की इथे मराठा असलेल्या संघटनेचे एवढे मोठे मोर्चे इथून सुरुवात झाले छत्रपती शिवरायांच्या जन्मामुळे इथे कुंकुम तिलक केलं इथला आशीर्वाद घेऊन भाड्याला माती लावून आज मी मनोजरंगी पाटलांना आंदोलन छेडलं पण इथं काही झालं नाही इथं का होत नाही कारण आमचे नाग डोळे आणि आमच्या सगळ्या गोष्टी इथं आम्ही सतत उघड्या ठेवून आम्ही लोकांबरोबर काम करतो प्रशासनाला मदत करतो प्रशासन ही आमची ताकद आहे आणि महाराष्ट्राची माती ही आमची जबाबदारी आहे प्रत्येक घटकाला न्याय द्यावा ही आमची भूमिका असल्यामुळे मला असं वाटतं की पोलीस बळाचा सुद्धा वापर होणार नाही लवकरच याचा जो मार्ग निघेल आणि ही एक्सप्रेस लाईनसुद्धा आम्ही लवकर शासनाला चालू करून एवढं सांगतो थँक्यू